नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अभ्यास दौऱ्यानिमित्त इस्रोकडे जिल्ह्यातील बहात्तर विद्यार्थी रवाना. नाविन्यपूर्ण योजनेतून राज्यातील पहिलाच उपक्रम. जिल्हा नियोजनामधून नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या राज्यातील या पहिल्या अभिनव उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील बहात्तर विद्यार्थ्यांची पहिली तुकडी आज विमानतळावरून विमानानं इस्रोकडे रवाना झाली. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील समाज कल्याण विभागांतर्गत येणाऱ्या चार अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलामुलींच्या पन्हाळा तालुक्यातील मसूद माले, शिरोळ, राधानगरी आणि गगनबावडा येथील शाळेमधील विद्यार्थ्यांची इस्रोच्या या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश प्राप्त करणाऱ्या गुणवंत होतकरू आणि जिज्ञासू विद्यार्थ्यांचा यामध्ये प्राधान्यानं समावेश आहे. निवड झालेले हे विद्यार्थी बेंगळुरू व हैदराबाद येथील इस्रो संस्थेतील उपग्रह निर्मिती, प्रक्षेपण प्रक्रिया, अंतराळ संशोधन, त्याचबरोबर अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती हे विद्यार्थी घेणार असल्यानं विज्ञान आणि संशोधन क्षेत्रामध्ये करिअर करण्याची प्रेरणा त्यांना या दौऱ्यामुळे मिळणार आहे. केवळ पुस्तकी ज्ञानावर अवलंबून न राहता प्रत्यक्ष अनुभवातून हे विद्यार्थी तेथील वैज्ञानिक वातावरण अनुभवणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद, महानगरपालिका शाळांमधील सुमारे दोनशे ऐंशी विद्यार्थी सहभागी होणार आहेत. जिल्हा नियोजन समितीमधून नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत राज्यात प्रथमच हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं सांगून या अभ्यास दौऱ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजण्यास मदत होईल, असा आशावाद जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना अभ्यास दौऱ्यासाठी शुभेच्छा दिल्या. मागासवर्गीय प्रवर्गातील कोणत्याही विद्यार्थी आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणाच्या आणि अनुभवाच्या संधीपासून वंचित राहू नये याची काळजी शासनाने घेतली आहे. सामाजिक समानता, संधीची उपलब्धता आणि शैक्षणिक क्रांतीच्या दिशेने टाकलेलं सामाजिक न्याय विभागाचं हे महत्वाचं पाऊल आहे. यावेळी समाज कल्याण पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त श्रीमती वंदना कोचुरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे, जिल्हा कोषागार अधिकारी श्रीमती अश्विनी नराजे, समाज कल्याण कार्यालय अधीक्षक सचिन पाटील, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक सुप्रिया काळे, समाज कल्याण निरीक्षक सुनील पाटील, अतुल पवार, चित्रा शेंडगे, सुभाष पवार, सचिन परब, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, पालक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.